Vegetable appe बनवण्यासाठी मी इथं घेतलेला आहे चिरलेला कांदा, कोथिंबीर, कांद्याची पात, गाजर, बीटरूट, काकडी आणि आलं. तुम्ही आलं लसूणचं पेस्ट घेऊ शकता आणि इथं मी घेतलेले आहे टमॅटो. तर बघा, सगळे असे व्हेजिटेबल्स तुम्ही घेऊ शकता, नको असेल ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. इथं मी घेतलेलं आहे आंबोळीचं पीठ म्हणजेच आप्याचं पीठ. तर यामध्ये आपण हे सगळे असे भाज्या घालून घेऊयात. तर तुम्ही जे अप्पे, dosa किंवा आंबोळी बनवता त्याचंही पीठ आहे, तर त्या पिठामध्ये असं आपण वेगवेगळे भाज्या घालून अशा प्रकारे अप्पे बनवू शकतो. तर बघा, मुलांना अशा भाज्या खाणे आवडत नाहीत, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे अप्पे केले तर मुलं खूप आवडीने खातील. तुम्ही अजून Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तर बघा, मी इथं हे सगळं असं घालून घेतलेलं आहे. आता चला यामध्ये घालून घेऊयात चवीनुसार मीठ आणि यामध्ये मी घातलेला आहे 1 चमचा जिरा, थोडंसं हळद पावडर आणि तिखटासाठी मी घातलेलं आहे इथं काश्मीरी लाल मिर्च पावडर. या जागी तुम्ही हिरव्या मिरचीचं पेस्टसुद्धा घालू शकता किंवा मिरची कट करूनसुद्धा घालू शकता. आता ह्या बॅटरला चांगला असा आपण मिक्स करून घेऊयात. मी इथं बीटरूट घातल्यामुळे ह्या बॅटरचा रंग गुलाबी असा येत आहे. जर तुम्हाला बीटरूट नको असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण याचा कलर खूपच छान दिसतो आणि कलरफुल असं जेव्हा तुम्ही अप्पे बनवशीला तेव्हा मुलांनाही खूप आवडतील. तर बघा, इथं हे असं सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मी इथं तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. आप्याच्या तव्यामध्ये आपण थोडं थोडं असं तेल घालून घेऊयात आणि यामध्ये हे बॅटर घालून घेऊयात. तर लवकरच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर बघा, अशा प्रकारे आपण इथं हे सगळे अप्पे असे घालून घेऊयात. माझ्या चॅनलवर असे नवनवीन वेगवेगळे रेसिपीसुद्धा आहेत, तेही तुम्ही बघू शकता. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला याला आपण असं झाकून ठेवूयात आणि छानसं शिजून देऊयात. तर हे शिजल्यानंतर आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर बघा, मध्ये जी गॅसची फ्लेम जास्त असते त्यामुळे हे थोडे असे खरपूस झालेले आहेत. तर बघा, साईडला जे आपण अप्पे पलटत आहोत ते छान असे भाजले गेलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हीही अप्पे बनवा. तर चला असे फटाफट आपण याला असं पलटून घेऊयात आणि याला एक अर्धा मिनिटासाठी एका साईडनं असं चांगलं शेकून घेऊयात. तर चला याला आपण एका प्लेटमध्ये सर्व करूयात. तर बघा, मी याला इथं चटणीबरोबर सर्व केलेलं आहे. तर बघा, ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा आणि माझा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Please subscribe. Thank you.